जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज मिरच्या बनवणार आहे. तर इथे मिरची वडा, तर ह्या अशा पद्धतीच्या मिरच्या घेतल्यात. आता तुम्ही पाहू शकता इथे हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण आपल्या आवडीने असे तिखट घ्यायचं आहेत. मिरच्या ह्या थोड्या तिखटच आहेत. आता याची पेस्ट करून घेणार आहे मी मैत्रिणींनो. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या थोड्या जाड्या मिरच्या आहेत आणि ह्या मिरच्या आता मी असे पद्धतीने कट करून घेणार आहे. मधी आपल्याला अशी चीर पाडून घ्यायची आहे आणि ह्या मिरच्याच्या ज्या बिया आहेत मधल्या ह्या पूर्ण अशा काढून घ्यायच्या आहेत. त्या आता सर्व मिरच्या मी अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही. आता याच्यातल्या सगळ्या बिया अशा काढून घ्यायच्या आहेत. आता सर्व मिरच्या मी अशाच पद्धतीने कट करून ठेवणार आहे. आता तोपर्यंत इथे बनवणार आहे मी चटणी. तर तुम्ही पाहू शकता ह्या मिरच्या अशा कट करून घेतल्यात. आता बटाटेही उकडलेले आहेत. इथं मिरचीचा ठेचा पण करून घेतलेला आहे, भरड करून घेतलेली आहे मी. आता एका कढईमध्ये तेल घातले. तेल आपलं छान गरम झालं का मगच आपल्याला मोहरी आणि जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी मस्त तडतडली का आता आपण हा खरडा घालून घेऊया, आलं लसूण हिरवी मिरचीचा. तर तुम्ही इथे कापून सुद्धा मिरच्या टाकू शकता. आता मस्त तेलामध्ये आपण कढीपत्ता घालून परतून घेऊया. आता हळद घालून घेतली. हळदनी छान कलर येईल बटाट्या चटणीला. तुम्ही हिंग असेल तर हिंग बी घालू शकता. मस्त परतून झाल्यानंतर आता हे उकडलेले बटाटे घालून घेऊया, फोडी केलेल्या. आता ही साधी सिंपलच अशी चटणी मी बनवलेली आहे. आता आपल्याला ही चटणी बनवून इथे मीठ घालून घेऊया. थोडं कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आपल्याला, मस्त मिक्स करून घेऊया. तर मस्तपैकी या पावसाळ्यात अशा रेसिपीज खायला खूप भारी वाटतात आणि मुलंही आवडीने खातात.
बटाटा वडा आपण नेहमीच बनवतो, पण आपण अशी मिरच्यासुद्धा बनवून बघूया. आता एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घालून घेते. तर आपल्या मिरची केवढ्या आहेत तो तेवढं आपल्याला बेसन पीठ इथे घालून घ्यायचं आहे अंदाजाने. तर इथे मी एक दीड वाटी असं सारखं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडासा सोडाखारसुद्धा इथे घालून घेते मी. आता मीठ सोडाखार घातल्यानंतर इथे थोडं पाणी घालून आपण आता पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यात तुम्हाला जिरं, थोडा मसालासुद्धा तुम्ही घालू शकता. हे पहा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, याच पद्धतीने आपल्याला पीठ लावायचं आहे. आता आपलं पीठ लावून झालेलं आहे. तोपर्यंत गरम तेलही गरम होत आहे. आता आपण हे वडे भरून घेऊया, मिरची वडे. आता या मिरचींमध्ये अशी बटाट्याची चटणी भरून घ्यायची आहे आपल्याला, काटोकाट पूर्ण. आता सर्व मिरच्या याच पद्धतीने मी इथे भरून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, तेलही आपलं मस्त आता गरम झालेलं आहे. आता आपण ह्या मिरचींना असं पीठ लावून घ्यायचं. ह्या मिरच्या थोड्या मोठ्या असल्यामुळे बेसन पीठमध्ये बुडत नाहीत, म्हणून या अशा पद्धतीने आपण लावून घेऊया. सर्व बाजूनी बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. जास्त पातळ आपल्याला हे पीठ करायचं नाही. आणि ह्या मोठ्या आकाराच्या मिरच्या आहेत, ह्या अजिबात तिखट नाहीत आणि खायला खूपच भारी लागतात. तर अशा तीन चार प्रकारच्या मिरच्या बाजारात मिळतात. तर ह्या ढोबळ्या मिरच्याच्या प्रकारच्या आहेत, अजिबात तिखट नाहीत. आता आपण असं त्यांना मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकलेले असतात. आता पलटी मारून घेऊया सर्व मिरच्या. पाहू शकता तुम्ही, असे पलटी मारलेल्या आहेत. एक बाजू छान होऊ द्यायची आपल्याला, मगच पलटी मारायचं आहे. तर इथे आपल्या मिरच्या तयार झाल्यात मैत्रिणींनो. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी बघत असेल तर प्लीज प्लीज सर सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.